लायन्स क्लब ऑफ खोपोली यांच्याकडून विद्यार्थ्यांना एक हात मदतीचा. माध्यमिक विद्यालय वाघोशीमधील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप. निशांत पवार, पाली. अनेक विद्यार्थी आर्थिक परिस्थिती अभावी शिक्षणापासून वंचित राहतात. त्यांना शैक्षणिक साहित्य पुरवून शिक्षणाची संधी दिली जाते. पालकांवरील मुलांच्या शिक्षणाचा खर्च कमी व्हावा या उदात्त विचारातून लायन्स क्लब ऑफ खोपोली या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून व शिक्षक विकास निकम यांच्या प्रयत्नांतून माध्यमिक विद्यालय वाघोशीमधील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. यावेळी आदिवासी मुलांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. लायन्स क्लब ऑफ खोपोली संस्थेचे president Avinash Raut, vice president Shaili Mehta, secretary Nizamuddin Jalgaonkar, project chairperson Sangeeta Pillai, Bindu Shahaji, Ajay Pillai, Shilpa Modi, Tejasvi Deshmukh, मुख्याध्यापक राजेश गोळे सर यांच्या हस्ते बॅग वाटप करण्यात आल्या. चांगल्या दर्जाच्या शैक्षणिक साधनांमुळे विद्यार्थ्यांना अभ्यासात मदत होते आणि त्यांची शैक्षणिक गुणवत्ता सुधारते. वंचित मुलांना शिक्षणाच्या चांगल्या संधी मिळवून देणे आणि समाजात त्यांचे योगदान वाढवणे हेही या उपक्रमाचे उद्दिष्ट असल्याचे दिसून आले. विशेषतः यामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात आले. विद्यार्थ्यांसोबत गप्पा मारत त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. क्लबचे सेक्रेटरी श्री जळगावकर सर यांनी ठराविक विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करण्यासाठी सायकल भेट देण्याचे आश्वासित केले. महिला सदस्य यांनी विद्यार्थिनींकडून त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना मार्गदर्शन केले. तसेच आदिवासी व आर्थिक दुर्बल असलेल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी मदत करण्याचे किंवा त्यांच्या शैक्षणिक फीमध्ये कपात करण्याचे देखील आश्वासित केले. यावेळी क्लबचे अध्यक्ष अविनाश राऊत यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना विद्यार्थ्यांना सामाजिक कार्याची ओळख करून दिली. भविष्यासाठी आत्मविश्वास आणि शिक्षणाचे महत्त्व सांगितले. तसेच स्वच्छता राखणे, आईवडिलांना, शिक्षकांना, शेजाऱ्यांना कामात मदत करणे, खोटे न बोलणे, नेहमी खरं बोलणे आदी गोष्टींचे मार्गदर्शन केले. शाळेचे मुख्याध्यापक राजेश गोळे सर यांनी विद्यार्थ्यांना केलेल्या मदतीबद्दल लायन्स क्लब ऑफ खोपोली यांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री शेडगे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन सौ गायकवाड मॅडम यांनी केले. या कार्यक्रमासाठी संतोष गायकवाड सर, विश्वास निकम सर, कर्मचारी वृंद मयूर देशमुख, श्री बाबूकाका देशमुख आदींनी मेहनत घेतली.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.